अयोध्येमध्ये रामललाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने देशभरामध्ये उत्साह असून कोपरगाव शहरामध्ये देखील उत्साह दिसून आला. विविध संघटना, संस्था आणि मित्रपरिवारांनी अनेक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले होते. जागोजागी भगव्या पताका फडकल्या, आकर्षक विद्युत रोषणाई, चौकाचौकामध्ये भजन, गीतांचे सूर, प्रसाद वितरण, संध्याकाळी फटाक्यांची आतषबाजी आणि दिव्यांची आरास अशा चैतन्य वातावरणामध्ये श्रीराम दिवाळी साजरी झाल्यामुळे कोपरगाव राममय झाले होते. बसस्थानकासमोर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं श्रीराम मूर्तीचे कटआउट आणि राम मंदिराची प्रतिकृती साकारल्यामुळे त्याच्यासमोर सेल्फी घेण्यासाठी रामभक्तांनी मोठी गर्दी केली होती. संध्याकाळी गोदाघाटावर सकल हिंदू समाजाच्या वतीनं भव्य गंगा आरती करण्यात आली. या गंगा आरतीमध्ये आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, महानंदाचे अध्यक्ष राजेश परजणे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, चैतालीताई काळे, रेणुकाताई कोल्हे यांच्यासह हजारो महिला आणि रामभक्त हजर होते. याप्रसंगी शेकडो दीप प्रज्वलित करत गोदावरी नदीपात्रामध्ये सोडण्यात आले. तसेच बोटमध्ये बसून तरुणांनी फटाक्यांची आतषबाजी केल्यामुळे गोदावरी नदी परिसर उजळून निघाला होता. याप्रसंगी जय श्रीरामाचा जयघोष करण्यात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ भव्य लेझर शो आणि सारेगमप लिटिल चॅम्पच्या विजेते यांचे भक्तिगीतांचे कार्यक्रम, लेझर शो आणि फायर शोचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी उपस्थित गायकांनी आपल्या जादुई आवाजाने सर्वांनाच मंत्रमुग्ध केले.
याप्रसंगी रामजी की निकली सवारी, रामजी की लीला हे न्यारी हे भक्तिगीत सुरभी कुलकर्णी हिने गायले असता उपस्थित रामभक्तांनी ठेका धरला. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे आणि युवा नेते विवेक कोल्हे यांना कार्यकर्त्यांनी आपल्या खांद्यावर उचलून घेतलं. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे आणि विवेक कोल्हे यांनी देखील भक्तिगीतांच्या तालावर नाचण्याचा आनंदही लुटला. आकर्षक विद्युत रोषणाई, रंगबेरंगी फटाक्यांची आतषबाजी, जय श्रीराम, हर हर महादेव असा जयघोष, सुंदर भक्तिगीतांच्या सादरीकरणामुळे रंगलेल्या या भव्यदिव्य नेत्रदीपक ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी महिलांसह भाविक भक्त मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी रामभक्तांचा उत्स्फूर्त आणि उदंड प्रतिसाद मिळाला. याप्रसंगी सकल हिंदू समाजाच्या तरुणांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश येसेकर, पोलीस उपनिरीक्षक भरत दाते, रोहिदास ठोंबरे आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीनं कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला असल्यानं सर्व कार्यक्रम अतिशय शांततेमध्ये आणि आनंदमय वातावरणामध्ये संपन्न झाले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.